नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक बडा दोस्त घेऊन आलेलो आहे. दोन हजार एकवीसचं आहे, ऑक्टोबर महिन्याला. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये. गाडीचं किलोमीटर फक्त वीस हजार झालेलं आहे मित्रांनो. ओरिजिनल किलोमीटर आहे, फक्त वीस हजार किलोमीटर. गाडी दाखव सर्वात तुम्हाला. हे पहा मित्रांनो, टायर कंडिशन शोरूमचे टायर आहेत, अजून नवीन टायर आहेत. आहे कोरे नवीन टायर. अडी बा हौद्यात वगैरे पण पहा मित्रांनो, एकदम छान आहे. हे चक्कर प्लेट मारलेला हौद्याला. टायर कंडिशन पहा मित्रांनो, एकदम खटाखट आणि एकदम मस्त गाडी आहे. दोन हजार एकवीसची एंडिंगची गाडी मित्रांनो. आतून वगैरे पण एकदम मस्त आहे गाडीचं. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार एकवीसचा बडा दोस्त. गाडी एकदम छान आणि टॉप कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर विपर सगळे क्लिअर आहेत भेटतील मित्रांनो. इन्शुरन्स पासिंग सगळे क्लिअर भेटतील मित्रांनो. याची ऑफर आहे साडेसात लाख रुपये. एक साधारण सात लाखाच्या जवळपास होईल तुम्हाला. एक लोन करायचं ठरलं सहा साडेसहा लाख रुपये गाडीवरती लोन होईल मित्रांनो. तर नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की या मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा मित्रांनो. तुमच्यासाठी मी रोज रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.